नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. या ठिकाणची आत्ताची महत्त्वाची बातमी अशी आहे की शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, अठरा जूनपर्यंत या शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार, सरकारचा मोठा निर्णय. त्यामुळे बातमी खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर नक्की लाईक करा आणि एका गरजू शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण म्हणून शेतकरी कर्जमाफी योजना समोर आली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश कर्जबारी कर्जबाजारी शेतकऱ्यांना दिलासा देणं आणि त्यांच्या कर्जाचा बोजा जो आहे तो कमी करणं हा आहे. राज्य सरकारने उचललेले हे पाऊल शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण याबद्दलचीच व्याप्ती आणि लाभार्थी कोण आहेत याची माहिती या ठिकाणी बघणार आहोत. शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत राज्यातील सव्वीस जिल्ह्यांमधील तेहतीस हजारहून अधिक गरीब शेतकऱ्यांची निवड करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्याचे एकूण एकशे नव्वद कोटी रुपयांचे कर्ज माफ होणार आहे. या आकडेवारी या आकडेवारी आणि या योजनेच्या व्याप्तीचे द्योतक आहे. सरकारने या योजनेसाठी अर्ज केलेल्या शेतकऱ्यांच्या नावांची लाभार्थी यादी जाहीर केली असून या यादीमध्ये समाविष्ट असलेल्या शेतकऱ्यांचे कर्ज हे माफ केले जाणार आहे. या योजनेचा फायदा काय आहे तर या योजना विशेषतः राज्यातील अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी तयार करण्यात आल्या आहेत. या योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जाचा बोजा कमी करणं. त्यामुळं त्यांना मानसिक बळ मिळेल आणि त्यांचा ताण दूर होईल. परिणामी ते अधिक निष्ठेनं आणि उत्साहानं शेती करू शकतील. शेतकऱ्यांची उत्पादकता वाढवण्यासाठी यातून मदत होणार आहे आणि त्यांचं जीवनमान सुधारणार आहे. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी काही निकष निश्चित करण्यात आलेले आहेत. आता ते निकष कोणते आहेत तर पहिलं, अर्जदाराचे वय अठरा यापेक्षा जास्त असावे. दुसरा निकष, अर्जदाराला कोणत्याही sarkarinokri नसावी. तिसरा निकष, कर्जाची रक्कम ठराविक मर्यादेमध्ये असावी. चौथा निकष, अर्जदाराकडे सर्व कागदपत्र असणं आवश्यक आहे. या निकषांची पूर्तता करणाऱ्या शेतकऱ्यांना एक लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ केले जाणार आहे. हे लक्ष या योजनेमध्ये ठेवण्यात आलेले आहे. आता लाभार्थ्याची जी काही यादी आहे ती तपासण्याची जी काही प्रक्रिया आहे ती नेमकी कशी असणार आहे तर शेतकऱ्यांनी आपले नाव लाभार्थी यादीमध्ये आहे किंवा नाही हे तपासणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी आपण पुढील ज्या काही मी पायऱ्या सांगणार आहे त्या तुम्हाला पाळायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे योजनेच्या अधिकृत वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची आहे. त्यामध्ये लाभार्थी म्हणून एक विभाग आहे, तिथं जायचं आहे. नवीन यादीची मुख्य लिंक आहे तिथं, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. आवश्यक ती माहिती म्हणजे राज्य, जिल्हा, विकास गट, ब्लॉक, शे प्रकाश क्षेत्र, ग्रामपंचायती, ती त्याची जी काही इसेन्शियल इन्फॉर्मेशन आहे, माहिती आहे ती आपल्याला त्या ठिकाणी भरायची आहे आणि ती भरून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. आता प्रदर्शित होणारी यादीमध्ये आपलं नाव आहे की तेवढं शोधायचं आहे. शेतकरी कर्जमाफी योजना ही महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरू शकणारी अशी बातमी आहे.
किंवा योजना आहे. मात्र त्यासाठी शेतकऱ्यांनी स्वतः पुढाकार घेऊन अर्ज करणं हे फार गरजेचे आहे. शेतकऱ्यांनी कर्ज माफ झाल्यास त्यांच्या जीवनामध्ये नक्कीच सकारात्मक बदल घडून येईल आणि ते अधिक आत्मविश्वासानं पुढं वाटचाल करू शकतील. या योजनेचा लाभ जास्तीत जास्त पात्र शेतकऱ्यांना पोहोचवावा यासाठी सरकार, प्रशासन, स्वयंसेवी संस्थांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. तेव्हा हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि एका गरजू शेतकऱ्यापर्यंत निश्चितपणाने हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.